नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे तुमच्या युनिट टू मधील पहिली जी कविता आहे ना, two point one We Shall Overcome. तर ही जी कविता आहे ना, मी तुम्हाला खूप सोप्या भाषेत शिकवलेली आहे. ठीक आहे. तर तुम्ही जर पाहिली नसेल ना ही कविता, तर ही कविता आधी बघा आणि मगच आज जे मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे या कवितेच्या खालील प्रश्नांची उत्तरे कशा प्रकारे तुम्ही सोडवाल, तर ते तुम्हाला व्यवस्थित समजेल. हो की नाही? कविताच नाही समजली तर प्रश्नांची उत्तरे कशी लिहिणार तुम्ही, हो की नाही? तर आज आपण आता सोडवणार आहोत इंग्लिश वर्कशॉप. ठीक आहे. तर सिंग the song. आता सिंग the song म्हणजे कवितेतील जे गाणं आहे ते तुम्ही गा असं त्यांनी सांगितलंय. ठीक आहे. तर ते गाणं मी तुम्हाला गाऊनही दिलेलं आहे, कशा प्रकारे तुम्हाला गायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे. तुम्ही जेव्हा बघणार ना ती कवितेचं एक्सप्लेनेशन, तर तुम्हाला सगळी माहिती भेटेल. ठीक आहे. आणि माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी लवकरात लवकर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा Shalini Hublikar free educational channel, Hublikar Marathi channel. म्हणजे तुम्हाला पटकन सगळं समजेल, अतिशय सोप्या भाषेत मी शिकवते, त्यामुळे पैकीच्या पैकी गुण नक्की भेटतील. ठीक आहे. तर चला मग आता आपण स्टार्ट करूया शिकायला. ओके. तर two, each line in the poem tells you something about the people singing it. Each line, each म्हणजे प्रत्येकची ओळ आहे, लाईन म्हणजे इन the poem कवितेतील, टेल्स you something about तुम्हाला the people singing it, लोक जे गात आहेत त्याबद्दल काहीतरी ते तुम्हाला सांगत आहे. तर कवितेतील प्रत्येक ओळीमधून लोक काय म्हणत आहेत, काय गात आहेत ह्याबद्दल आपल्याला माहिती मिळत आहे. Read the sentences in column A and write the appropriate lines in column B. आता तुम्हाला बघा इथे त्या लोकांनी ए मध्ये काही सेंटेन्स दिलेले आहेत. ठीक आहे. तर ते सेंटेन्स हे जे कविता तुम्हाला ही दिलेली आहे ना, ह्या कवितेच्या कोणत्या ओळीसाठी परफेक्टली सुटेबल आहे ते आपल्याला इथे त्यांनी लिहायला सांगितलेलं आहे. ओके.
तर हे बघा, what the line tell us, line आपल्याला काय सांगत आहे आणि कवितेतील लाईन. ठीक आहे. One, the people have to suffer many hardships today. आता लोकांनी, ओ सॉरी, हार्डशिप आहे तिकडे. ठीक आहे. The people have to suffer many hardships today म्हणजे कठीणाईचा लोकांनी कशा प्रकार आज आजकाल लोक सामना करत आहेत. तर आपल्याला काय आणायचं आहे? We shall overcome someday. तर या कठीणाईंमधून आपण एका न एक दिवस बाहेर येऊ. Two, they do not have equal status and friendly relations with other people in society today. आजचं जे सिच्युएशन आहे ना, सोसायटीमध्ये लोकांचं जे रिलेशनशिप आहे एकमेकांशी ते फ्रेंडली नाहीये, मैत्रीबद्ध नाहीये आणि स्टेटस जो आहे ना, समानता, हा उच्च हा नीच असं मानलं जातं, तर ते नाहीये. तर त्याचं लाईन आपण काय आहे कवितेमध्ये? We will walk hand in hand someday. एक दिवस असा येईल की हा सगळा भेदभाव जो आहे तो दूर होईल आणि आम्ही सगळेजण हातात हात घालून फिरू, म्हणजे आम्ही सगळे एक होऊ, आमच्यामध्ये एकता येईल. ह्याच्यामध्ये जाती, धर्म, भेदभाव, उंच नीच, गरीब श्रीमंत असा कोणताही प्रकारचा फरक राहणार नाही. ओके. त्याच्यानंतर other powerful people are trying to frighten the people singing the poem. काहीतरी पॉवरफुल लोक आहेत, कुणीतरी, अदर म्हणजे कुणीतरी असे दुसरे पॉवरफुल म्हणजे ज्यांच्याकडे सत्ता आहे अशी लोक, पीपल म्हणजे लोक, are trying to frighten. Frighten म्हणजे घाबरवण्याचा प्रयत्न करणे. तर लोक घाबरवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आपण काय करू? We are not afraid today. आजपासून आम्ही घाबरणार नाही. मी तुम्ही जर कवितेचं एक्सप्लेनेशन बघितलं असेल अतिशय इमानदारीने ना, तर तुम्हाला मी काय एक्सप्लेन करते तरच समजणार आहे. ठीक आहे. नाहीतर फक्त आपल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला सोडवायची आहेत, शाळेतून सांगितलेली आहेत म्हणून, तर तसं जर तुम्ही करत असाल ना तर प्लीज माझे व्हिडिओ बघूही नका आणि सबस्क्राईबही करू नका. ज्या मुलांना खरोखर शिकण्याची इच्छा आहे हे माझे फक्त व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहेत. ठीक आहे. वह्या भरायचं काम माझ्या व्हिडिओमधून करायचे नाही, ते तुम्हाला दुसऱ्या चॅनलमध्ये सुद्धा भेटतील. Okay, good.
पण माझे जे विद्यार्थी आहेत ना, ते खरोखर खूपच इनोसेंट आणि इमानदार आहेत आणि अशा प्रकारचं बिहेवियर कुणीही करत असेल मला वाटत नाही. बरोबर बोलते की नाही मी? तर लगेच कमेंट करा आणि सांगा बघू. आणि हो, कुठून बघत आहात तुम्ही माझा व्हिडिओ आणि तुमचं सुंदर नाव मला नक्की सांगा, मला खूप आवडेल. ठीक आहे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये ना तुमचं मी नाव शाउट आउट करीन. ठीक आहे, तर फटाफट सांगा मला तुम्ही कुठून बोलत आहात आणि तुमचं बघत आहात आणि तुमचं नाव काय आहे. Okay, the people singing the song are not free today. आता हे जे लोक गाणं गात आहेत ते लोक आज स्वतंत्र नाही आहेत. तर आपण कवितेतील ओळ काय आहे? We shall all be free someday. एक दिवस आम्ही सगळेजण फ्री राहू, स्वतंत्र राहू. The people singing the song have no peace today. आता ही जी लोक गाणं गात आहेत त्यांना शांती नाही आहे, पीस नाही आहे. तर कवितेमध्ये सांगितलं आहे आपण की we shall live in peace someday. एक दिवस असा येईल की आपण सगळे, पीस म्हणजे काय? पीस म्हणजे शांती. ठीक आहे, तर एक दिवस आपण शांतीमध्ये राहू. ठीक आहे, आशा करते मी तुम्हाला अतिशय सोप्या भाषेत शिकवत आहे आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये काहीही डाऊट नसायलाच पाहिजे. ठीक आहे, आता पुढे बघा, इथे त्या लोकांनी आपल्याला सांगितलेलं आहे तीन मध्ये find out more about the civil right movement, civil rights movement in the U S A. अमेरिकेतील जे काही सामान्य जनतेसाठी अधिकार आहेत त्याबद्दल त्यांनी तुम्हाला शोधायला सांगितले. ते इंटरनेटमध्ये जाऊन तुम्ही शोधू शकता. Use the internet to gather the information. बघा, तेही सांगितलंय त्या लोकांनी की ही माहिती तुम्हाला कुठे भेटेल? इंटरनेटवर भेटेल, गुगलवरती भेटेल. त्याच्यानंतर आहे four, find other inspiring songs associated with people's movements. आता लोकांच्या मुवमेंट्सची जे काही लोकांनी केले आहेत हालचाली, त्यांच्याबद्दलची अशी काहीतरी गाणे तुम्ही असे बघा. म्हणजे इन्स्पायरिंग म्हणजे जे आपल्याला उत्तेजना देतात, उत्स्फूर्त करतात, ओके, ते. You may list famous inspiring songs from your mother tongue Hindi. हिंदीमध्ये सुद्धा तुम्ही ते मदर टंग जी आपली हिंदी आहे, मातृभाषा ही जी आहे ती आपली हिंदी आहे. ठीक आहे, त्यामुळे हिंदी ही भाषा खूपच रिस्पेक्टेड आहे. सगळ्या भारतीयांना हिंदी भाषा बोलताच आली पाहिजे आणि सगळ्या भारतीयांना जगात कुठेही आणि भारतात कुठेही हिंदी भाषा बोलण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. ठीक आहे, तर आता मदर टंग तुमच्या हिंदीमधून तुम्हाला, अ, आता एखादं एक उदाहरणच द्यायचं म्हटलं तर सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा अशा प्रकारची जी गाणी आहेत ना त्याबद्दल सांगितले त्यांनी. तर ते काय मी लिहिलेलं नाहीये, फक्त तुम्हाला समजलेलं आहे तेच इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे त्यांनी आपल्याला दिलेलं आहे five, five note that many times do is your used to show emphasize. आता आपण काहीतरी करत आहोत किंवा आपल्या काहीतरी फिलिंग्स आहेत तर त्याच्यासाठी डूचा वापर आपण करणारे अशी काही वाक्य त्यांनी आपल्याला सांगितली आहेत लिहायला. तर एक्झाम्पल बघा, I do believe त्यांनी सांगितलंय. तर मी अजून तुम्हाला काही वाक्य सांगितलेले बघा, write three more sentences using do for emphasis. तर आता बघा, वन वाक्य, I do want to help my friend. मला माझ्या मित्राला मदत करायचं आहे. We do believe in hard work. आम्ही, तर वी म्हणजे आम्हाला, ठीक आहे, आणि आय म्हणजे फक्त मी, ठीक आहे, आणि वी एकापेक्षा जास्त असतो ना आपण, त्यावेळी आपण we use करतो. ठीक आहे. We do believe in hard work. आम्ही हार्ड वर्क वरती विश्वास ठेवतो, कष्ट करण्यावर आम्ही विश्वास ठेवतो. तिसरं वाक्य आहे they do wish to peace in the world. They म्हणजे ते लोक काय करत आहेत, इच्छा व्यक्त करत आहेत जगामध्ये शांतता आणण्यासाठी. ठीक आहे, दे म्हणजे ते लोक. ओके, तर आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही, दे म्हणजे ते लोक. ओके, त्याच्यानंतर six, the word we shall show form resolve to do something. काहीतरी आम्ही करणारच आहोत अशा प्रकारचे जे वाक्य असतात ना त्याच्यासाठी आपण शाल यूज करतो. Read the pledge given in your text book. आता प्लेज म्हणजे काय, तुम्ही शाळेत बोलत असता पण तुम्हाला जर काही मुलांना माहीत नसेल तर मी ते सांगते. आता हे बघा, हे आहे तुमचं पुस्तक, हो की नाही? तर पुस्तकांच्या सुरुवातीलाच तुम्हाला इथे नॅशनल एन्थम असतं आणि इथे बघा हे प्लेज आहे. प्लेज म्हणजे आपण आपल्या भारताबद्दल नाही का, अं, प्रतिज्ञा घेतो की नाही, तर त्याला प्लेज म्हणतात. तर ते इंग्लिशमध्ये त्या लोकांनी इथे आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, आपण शिकत होतो हे ठीक आहे. तर कशा आपण ते एकदम प्रतिज्ञा करतो की नाही, आमचा शब्द म्हणजे रामबाण, तशा प्रकारे. अशाच प्रकारे काही वाक्य त्यांनी इथे सांगितले आपल्याला. Using your own ideas. Own ideas म्हणजे तुमची स्वतःची युक्ती वापरा. Write a few sentence beginning with I shall किंवा we shall. I शाल पासून सुरू होणारे आणि वी शाल पासून सुरू होणारे काही सेंटेन्सेस तुम्ही लिहा. तर मी मला जागा भेटली तेवढं मी तुम्हाला लिहून दाखवलं आहे. One, I shall always speak truth. मी नेहमी खरं बोलीन. I shall respect my parents and teachers. मी माझ्या पॅरेंट्सना आणि टीचर्सना नेहमी रिस्पेक्ट करीन. We shall keep our country clean. आता बघा इथे आलं we shall, आम्ही आपल्या देशाला क्लीन ठेवू. बघा we shall keep our, आता वी म्हणजे आम्ही ना, तर अवर का लिहिलं आपण? आमच्या, ओके, आमच्या देशाला आम्ही स्वच्छ ठेवू. We shall always help the needy. आम्ही गरजू माणसाला, निडी म्हणजे गरजू, गरजू माणसाला नेहमी मदत करू. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे जे आपले प्रश्नांची उत्तरं आहेत ती झालेली आहेत पूर्ण. तर लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे two point two two fables. अतिशय सुंदर आणि इंटरेस्टिंग असते ह्याच्यामधल्या गोष्टी, तुम्हाला त्या खूप आवडतील आणि मी प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्हाला व्यवस्थित मराठीमधून सांगणार आहे. त्यामुळे इंग्रजीबद्दलची जी भीती तुमच्या मनामध्ये आहे ना, ती भीती निघून जाईल. ठीक आहे, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये शिकण्यासाठी point two point two two fables. Okay, तर ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.